गेले 4 वर्ष या मुंबई गोवा महामार्ग आणि विजापूर गुहागर रस्ता हे जेव्हा बांधकाम सुरू झालं 13 वर्षापूर्वी आणि हा रस्ता गेले 4 वर्ष बांधतायत, विजापूर गुहागर रोड, त्या रोडच्या दोन्ही बाजूला काही ठराविक प्रमाणामध्ये वृक्ष लावायचे, ते जगवायचे, संगोपन करायचं, हे सगळं ठरलेलं होतं.
संपवत आहे.
म्हणजे सरकारने ठरवलं होतं, कंत्राटदारांनी ठरवलं होतं, सगळ्यांनी ठरवलं होतं. पण त्याबाबत गेल्या 4 वर्षात जसं मोहीम तिथे आखली पाहिजे होती, जशी केली पाहिजे होती, तशी कुठेही आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. खेदाची गोष्ट अशी आहे की आपण जेव्हा कर्नाटक सीमा आपण ओलांडतो, म्हणजे महाराष्ट्रातून आपण कर्नाटकात जातो, तिकडे गेल्यानंतर आपण सर्व झाडं बघतो, वृक्ष राजी आपण बघतो आणि तेच आपण कागलच्या इकडे आलो, आपण महाराष्ट्राच्या सीमेमध्ये आलो तर सगळा वैराण देश आपण बघतो.
टाकलंय की टाकलाय. हो बघा.
आज अनेक लोक म्हणतात की कोकणामध्ये भरपूर झाडं आहेत, वृक्ष आहेत, तुम्ही ती झाडं हवेत कशाला?
तोच आहे. फडणवीसबद्दल बोललेत बघ. टाकलंय, विथ अँकर टाकलं.
पण ती झाडं हवेत कशाला? त्यांची फळं आपण आज बघतोय कोकणामध्ये सुद्धा आज काय उष्मा आहे किंवा पाऊस अनियमित आहे किंवा पडला तर भयंकर एकदम पडतो. हे सगळं कशामुळे आहे? आज झाडं सगळी तोडल्यामुळे आणि झाडं न लावल्यामुळे, ती संगोपन न केल्यामुळे.
भास्कर शेटचे गेले का?
आज सहज बोलतो, या समारोप करायचे मला माहिती आहे.
भास्कर जाधव.
आपण जर बावनदी ते देवरुख हा जो रस्ता आहे, तो रस्ता आपण जर गेला तर रस्ता अतिशय चांगला आहे. म्हणजे रस्ता करायचा म्हटलं तर रस्ता चांगला करता येतो, त्याचं उत्तम उदाहरण तो रस्ता आहे. मी अनेकदा त्या रस्त्याने जातो, पण त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडं कसली आहेत तर आकियाशाची झाडं आहेत, हजारो झाडं आहेत. मला प्रश्न पडतो, ही आकियाची झाडं इथे लावली कोणी? चौकशी केली की वन खाता आहे, हायवे खातं, म्हणजे त्या रस्त्याचं डिपार्टमेंट ते लावतात. आता ही ती झाडं लावून उपयोग आहे का? ती झाडं काढून ती दुसरी झाडं लावली पाहिजे. आपला मुद्दा वेगळा आहे की गुहागर विजापूर रोड आणि मुंबई गोवा महामार्ग याच्यावरती जी झाडं लावायची होती, ही त्यांनी थातुरमातुर झाडं लावल्यामुळे झाडं जगली नाहीत आणि आपल्या सगळ्यांच्या कोकणाच्या लोकांच्या तोंडाला त्यांनी पानं फुटलेली आहेत. आणि त्यामुळे आज जसं चिपळूण बचाव समितीने एक आंदोलन ह्या ठिकाणी केलं, तुम्ही साक्षीदारात नव्हे, तुम्ही त्याच्यामध्ये भाग पण घेतलेला होतात आणि त्याचं प्रत्यंतर आपल्याला गेले 2 वर्षामध्ये गाळ काढण्याच्या दृष्टीने आपण बघतोय. तसंच आणि त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त आंदोलन या सगळ्या हायवेकरता आपल्याला करावं लागणार आहे. आणि त्याकरता येत्या 10 तारखेला हे जे आत्मक्लेश उपोषण या ठिकाणी प्रांत ऑफिससमोर आपण करणार आहोत किंवा हायवेच्या त्यांच्या ऑफिसच्या समोर करणार आहोत. या आंदोलनाला सर्व नागरिकांनी, सर्व व्यापारी मंडळींनी, सर्वांनीच याच्यामध्ये भाग घ्यावा. आपण पत्रकार आमच्याबरोबर आहातच, त्यामुळे त्या सर्वांनी आपण भाग घ्यावा आणि हे आंदोलन पुढे आपण न्यायला पाहिजे काम होईपर्यंत. एवढंच ह्या ठिकाणी बोलतो. कारण काय, ज्या ठिकाणी एक लाल त्रिकोण निर्माण होतो तो म्हणजे राजकीय नेते.
सरकारी अधिकारी आणि तिसरा ठेकेदार, हे जे तीन कोन आहेत, आपण फक्त लाल त्रिकोण आपण बघितला वेगळ्या अर्थी, पण हा लाल त्रिकोण सगळीकडे दिसतोय. काम घ्यायचं, काम करायचं नाही, जे काम घ्यायचं ते धड करायचं नाही, ते पैसे लाटायचे, हे तिघे त्याच्या जबाबदार आहेत. आणि ह्या सगळ्या जबाबदार मला वाटते तुम्ही आम्ही आहोत. आपण जनता अतिशय विनयशील आहोत, सहनशील आहोत आणि म्हणून सगळे घडतं. म्हणजे आपल्या जनतेला प्रत्येक कुठला नेता असेल, अधिकारी असेल किंवा ठेकेदार असेल, आपल्याला गृहीत धरतात. कृपया हा तिघांनीही आम्हाला गृहीत धरू नये. आम्ही निश्चितपणे आंदोलन करणार आहोत. आम्ही आंदोलन महात्मा गांधीपासून आम्ही आंदोलन बघितलेली आहे आणि त्या शांततेच्या मार्गानेच आम्ही आंदोलन करणार. उग्र आंदोलन होईल म्हणजे हिंसात्मक नव्हे, पण महात्मा गांधींनी जो मार्ग पुकारला त्या मार्गाने आम्ही इथे जाणार आणि यशस्वी होण्याच्या दृष्टीने तुम्ही आम्हाला सर्वांनी प्रयत्न करा. धन्यवाद.
Okay, thank you.